मेष राशी. एखाद्या व्यक्तीशी नवीन संबंध सुरू होऊ शकतात. महत्त्वाचे व्यावसायिक करार शक्य आहेत. तुम्हाला मोठे सन्मान मिळू शकतात. मानसिक ताण कमी होईल. तुमच्या कठोर परिश्रमाचे चांगले फळ मिळेल. वृषभ राशी. तुम्ही मृदू आणि सहज स्वभावाचे असाल. सामाजिक विषयांवर तुम्ही तुमचे मत स्पष्ट व्यक्त कराल. तुम्ही आव्हानांना धैर्याने तोंड द्याल. संभाषणादरम्यान तुमचे शब्द काळजीपूर्वक निवडा. प्रलंबित सरकारी कामे यशस्वी होईल. मिथुन राशी. तुम्ही भूतकाळातील चुका सुधारण्याचा प्रयत्न करू शकता. सौम्य आणि सहजतेने वागा. पैशांची कमतरता तुम्हाला काही चिंता निर्माण करू शकते. कामाचा ताण बराच असेल. नवीन वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे. कर्क राशी. आज तुम्ही खूप आनंदी असाल. तुमच्या वैवाहिक नात्यातील तणाव कमी होईल. व्यवसायात मोठे धोके पत्करणे टाळा. तुम्ही स्वतःची प्रशंसा करणे टाळावे. मुलाच्या लग्नाशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. सिंह राशी. तुमचे विचार खूप स्पष्ट आणि सकारात्मक असतील. तुमच्या व्यवसायातील विक्री वाढेल. प्रिय व्यक्तीसोबत तुमच्या भावना शेअर करू शकता. तुमचे वडील तुमची प्रशंसा करतील. घरगुती गरजांसाठी नवीन वस्तू खरेदी करू शकता. कन्या राशी. तुम्हाला कामाच्या ठिकाणी उच्च पदाची ऑफर मिळू शकते. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. परदेश प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. वरिष्ठांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. लोक तुमच्या संवाद कौशल्याची प्रशंसा करतील. तूळ राशी. तुम्ही नवीन प्रयत्न सुरू करू शकता. तुम्ही कलात्मक व्यवसायांकडे आकर्षित व्हाल. भागीदारी व्यवसायातून नफा होईल. तुमच्या वैवाहिक नात्यात प्रेम आणि भक्ती वाढेल. प्रेमसंबंधातील गैरसमज दूर होतील. वृश्चिक राशी. तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला पाय दुखण्याची तक्रार असू शकते. आज कोणत्याही अडचणी आणि चिंता दूर होतील. महागड्या वस्तू खरेदी करताना सावधगिरी बाळगा. विद्यार्थ्यांचे लक्ष कमी होऊ शकते. धनुराशी. आज तुम्हाला खूप काम करावे लागेल. वरिष्ठ तुमच्यावर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सोपवू शकतात. तुमचे कुटुंब तुमच्यावर खूप खुश असेल. विवाहबाह्य संबंधापासून दूर राहा. तुम्हाला प्रभावशाली लोकांकडून पाठिंबा मिळेल.
मकर राशी. तुम्ही तुमच्या कामात खूप आनंदी असाल. कुटुंबातील सदस्य अत्यंत सहकार्य करतील. आर्थिक बाबींसाठी दिवस शुभ राहील. अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नका. तुमची गुंतागुंतीची कामे आज सोडवली जाऊ शकतात. कुंभ राशी. दिवसाची सुरुवात कमकुवत होऊ शकते. मुलांसोबत वेळ घालवा. सरकारी कामात अडथळे येण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराचे बोलणे तुम्हाला कठोर वाटू शकते. विद्यार्थी उच्च शिक्षणाबाबत अत्यंत सावध असतील. मीन राशी. आज तुम्ही भरपूर विश्रांती घ्यावी. तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठेची चिंता असेल. तुमचे काम अपेक्षेप्रमाणे पूर्ण होणार नाही. तुम्हाला गूढशास्त्राचा अभ्यास करण्यात रस असेल. तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्या.